नमस्कार मंडळी, आज सकाळी सकाळी आम्ही गेलो होतो भाजी मार्केटला. नेहमी तिकडे जाणं होत नाही, पण कधीतरी मग असं जातो आणि एकदम मग सगळ्या भाज्या, फ्रूट्स वगैरे सगळं घेऊन येतो. तर भूक लागली होती म्हणून जातानाच आम्ही एका ठिकाणी सँडविच खाल्लं, कारण घरातून निघताना आम्ही जास्त काही खाल्लं नव्हतं, चहा वगैरे घेऊनच गेलो होतो. त्यामुळे मग जाताना वाटेत सँडविच खाल्लं, कारण की तिकडे गेलं ना एकदा तर खूप वेळ लागतो घरी परत येण्यासाठी आणि मग तोपर्यंत भूक लागते. घरी आल्यानंतर मी आधी जेवण बनवून घेतलं.
याचं जे साल आहे ना ते जास्त नाही काढत मी, कारण की त्यामुळे ना खूपच जास्त शिजली जाते शेंग आणि मग ती म्हणजे खाता पण येत नाही व्यवस्थित. रस्सा एक छोटासा बटाटा पण मी याच्यात टाकणार आहे आणि त्याची रस्सा भाजी बनवणार आहे.
तर आणल्यानंतर सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या फ्रीजमध्ये ठेवते मी, तशाच ठेवून देते. मेथी वगैरे आणली होती तर मी तशीच ठेवून देते आणि सेकंड डेला मी सगळ्या भाज्या साफ करते. तर कारण आता असं होतं ना की मार्केटमधून यायलाच वेळ होतो आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाक करायचा असतो, बाकीची पण बरीच कामं असतात. तर त्या दिवशी मी त्या सगळ्या वस्तू ज्या आहेत, भाज्या वगैरे फ्रूट्स फक्त डिवाईड करते, सगळं वेगवेगळ्या ठिकाणी ठेवते, वेगवेगळ्या पिशव्यांमध्ये बांधून भाज्या वगैरे, आणि नंतर मग ते सेकंड डेला साफ वगैरे करून ठेवते. तर तेच काम माझं चालू आहे. आणि हे सामान घेऊन येत असताना इतकं सामान ते भरपूर होतं की लोकांना वाटेल की यांच्या घरात किती लोक, किती माणसं आहेत म्हणजे, तर इतकं सामान घेऊन चालली ना की कामाच्या व्यापात जायला खाली होत नाही हे तर कारण आहेच, पण जर आपल्या फ्रीजमध्ये भाज्या भरपूर असतील ना तर आपल्याला काय भाजी करावी हे रोजचं टेन्शन येत नाही. तुम्ही बघा की जर आपण घरात भाज्या आणून ठेवल्या आणि जी अवेलेबल असेल भाजी तर आपण पटकन, म्हणजे कधी ना कधी ती करायचीच आहे, त्यामुळे आपण पटकन आज ही उद्या ती परवा ती असं करून घेतो. पालेभाज्या सर्वात आधी करतो आणि फळभाज्या असतात त्या नंतर करता येतात.
पण जेव्हा आपल्याकडे भाजी अवेलेबल नसते तर आपण विचार करतो की आता आज काय भाजी करायची, काय भाजी करायची, असा खूप प्रश्न येतो. बऱ्याच ठिकाणी महिलांना मी पाहिलं आहे की त्यांना भाजी करण्यापेक्षा काय करण्याचं ह्याचं जास्त टेन्शन असतं. म्हणजे करायला जास्त त्यांना कंटाळा येत नाही किंवा टेन्शन वाटत नाही, पण काय भाजी करावी, स्पेशली जे व्हेजिटेरियन लोक आहेत आमच्यासारखे, त्यांना खूप मोठं टेन्शन असतं की रोज काय भाजी करावी. तर त्यांना एक माझी टीप आहे ही की जर तुम्ही फ्रीज तुमचं भरलेलं ठेवलं तर तुम्हाला हा प्रश्न रोज पडणार नाही की आज काय भाजी करू. भाजीच्या दुकानामध्ये जायचं आणि ज्या अवेलेबल भाज्या आहेत त्या सगळ्या एक एक करून घेऊन यायच्या आणि रोज एक भाजी अशा प्रकारे जर तुम्ही केलं ना तर तुमचं हे टेन्शन दूर होईल. आणि त्याच्यात 1-2 दिवस तर आपले कडधान्य असतातच, तर अशा प्रकारे तुम्ही मॅनेज करू शकता. आता ह्या सगळ्या भाज्या मी फ्रीजमध्ये ठेवून घेते.
तर मग मंडळी आजचा व्लॉग मी इथेच संपवते. उद्या पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.